संसदेत देशाचा गृहमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करतो, त्यांचा अवमान करतो, त्याच्यासाठी भीमसैनिक रस्त्यावर उतरतात, त्यांच्यावर गुन्हे नोंद होतो. बीड जिल्हा झालेले आहे. वाल्मिक कराड सारख्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाला एक मंत्री म्हणतो की माझा खास माणूस आहे. ज्यांनी गावासाठी एक नाही तर ऐंशी पारितोषिक मिळवून दिलं, तसल्या व्यक्तीला निर्गुण, अरे काय एका रात्री मुख्यमंत्री आणि त्या उपमुख्यमंत्री आणि ते तिथले स्थानिक मंत्रीचे रात्री भेट होते आणि सकाळी ते आरोपी पोलीस स्टेशनला येतो. केलेला आहे. कुणाही व्यक्तीला, कुणाही सामान्य व्यक्तीला त्रास देण्याचा आमचा कोणताही व्यक्ती नाही. फक्त न्याय व्यवस्था आणि देशात या राज्यात जे चाललेले आहे, न्यायव्यवस्थेचा ढिंडोरा निघालेला आहे, त्याचा निषेध म्हणून
सकाळी आज दहा ते चार पर्यंत या ठिकाणी सरकारला जाग येण्यासाठी आणि लवकरात लवकर आमच्या सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण अशी हत्या.
तुम्ही बोला नलगे साहेब. म्हणून आज आपण औसा शहर, औसा तालुक्याच्या वतीनं या शासनाने इशारा देण्यासाठी या रस्त्यावर उतरले आहोत.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. या ठिकाणी
संसदेत देशाचा गृहमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करतो, त्यांचा अवमान करतो, त्याच्यासाठी भीमसैनिक रस्त्यावर उतरतात, त्यांच्यावर गुन्हे नोंद होतो. बीड जिल्हा झालेले आहे. वाल्मिक कराड सारख्या गुंड प्रवृत्तीच्या माणसाला एक मंत्री म्हणतो की माझा खास माणूस आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. या ठिकाणी.